नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच वेगवेगळ्या ज्या परीक्षा होत्या त्या संपलेल्या आहेत. त्यामध्ये विशेषतः JEE असेल, त्यानंतर CET परीक्षा असेल आणि रिसेंटली झालेली नीट परीक्षा असेल. या तीनही परीक्षांच्या ॲडमिशन प्रक्रियेला अजून सुरुवात होण्यासाठी वेळ आहे. तत्पूर्वी आपल्याला 12वी बोर्ड परीक्षेचा रिझल्टसुद्धा उपलब्ध झालेला आहे. आता 12वी बोर्ड परीक्षांच्या गुणांचं महत्त्व या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये फार महत्त्वाचं आहे. जरीही आपल्याला ॲडमिशन त्या त्या परीक्षेच्या पर्सेंटाईलवर किंवा मार्कावर मिळत असलं तरीही पर्टिक्युलरली त्या त्या कॅटेगरीमध्ये ग्रुपमध्ये काही ठराविक मार्क मुलांना असणं अपेक्षित आहे, आवश्यक आहे. आता अशा परिस्थितीमध्ये आपण यापूर्वीसुद्धा हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे की साधारण कोणत्या ॲडमिशनसाठी त्या त्या कॅटेगरीमध्ये किती पर्सेंट मार्क लागतात याची माहिती दिलेली आहे. परंतु जर आपल्याला तेवढे गुण नसतील, त्यापेक्षा कमी गुण असतील तर त्याला पर्याय काय असतात ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तत्पूर्वी एक नम्र आवाहन, पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक असेल, त्या लिंकला तुम्ही जॉईन केलं तर तुम्हाला फ्रीमध्ये अपडेट्स येण्यासाठी तो व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती पण आमच्याकडनं येत राहील. आता 5 मेला जो आहे तो 12वी बोर्ड परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि अनेक विद्यार्थी असे असतील की त्यांना खूप चांगले गुण मिळाले, त्यांना काही प्रश्न नाही आहे. परंतु जर आपल्याला ओपन कॅटेगरी आहे, EWS category आहे आणि आपला PCB किंवा PCMचा ग्रुप 50%पेक्षा कमी मार्क येत आहेत किंवा इतर रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये मेडिकल CETच्या दृष्टीनं जर आपण प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भात बोललो की जिथं 135 किंवा त्यापेक्षा कमी मार्क येत आहेत, म्हणजे 45% किंवा त्यापेक्षा कमी मार्क येत आहेत, तर अशा मुलांना ॲडमिशनसाठी अडचणी येतात. किंवा रिझर्व्ह कॅटेगरी आहे ज्यांना फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीला मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये 120 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स लागतात, परंतु त्यापेक्षा कमी गुण येत असतील तर त्याला काही ऑप्शन्स आपल्याला या ठिकाणी शेअर करायचे आहेत. नेमके ते ऑप्शन्स काय आहेत ते थोडं वन बाय वन समजून घेऊया. आता महाराष्ट्र राज्याचे जे महाराष्ट्र शिक्षण राज्य उच्च माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ जे आहे तर यांच्या ऑफिशियल पोर्टलवर ऑलरेडी एक सूचना त्यांनी रिझल्टच्या संदर्भाने पोस्ट केलेली होती आणि सोबतच त्याच्यामध्ये पुढच्या पण काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या पण शेअर केलेल्या होत्या. त्या नेमक्या काय आहेत ते आपण बघूया. जर एखाद्या विद्यार्थ्याचा ग्रुप भरत नसेल तर त्या विद्यार्थ्याला त्याचे काही विषय रिचेकिंगसाठी टाकता येतात, परंतु बऱ्याचदा ही डेट आपल्यापर्यंत पोहोचत नाही, वेळ निघून जाते आणि नंतर आपल्याला कळतं की रिचेकिंगची फॅसिलिटी उपलब्ध होती. तर महाराष्ट्र स्टेटच्या ऑफिशियल पोर्टलवर ऑलरेडी ॲप्लिकेशन प्रक्रिया जी आहे ती आजपासून सुरू झालेली आहे.
जर एखाद्या विद्यार्थ्याला त्याचे काही पेपरमध्ये गुण अपेक्षेपेक्षा कमी आले असतील तर तो तो पेपर रिचेकिंगला टाकू शकतो. 3 पेपरसुद्धा तुम्ही रिचेकिंगला टाकू शकतात. समजा एखाद्याला आज ओपन कॅटेगरीमधला विद्यार्थी 147 मार्क्स आहेत आणि ज्याला नीटमध्ये बऱ्यापैकी मार्क येत आहेत, पण 147 इकडे जर असतील तर तो फक्त फिजिओथेरपीला ॲडमिशन घेऊ शकतो. आणि जर त्याला 150 मार्क्स जर त्याची टोटल PCB बोर्डाचे 12 मार्क झाले तर तो मेडिकलच्या MBBS, BDS, BMSच्या कोर्सेसला सुद्धा ॲडमिशन प्रक्रियेत सहभागी होऊ शकतो. तर अशा केसमध्ये तुम्ही रिचेकिंगच्या माध्यमातून जर तुमचे 2-3 विषय तुम्ही टाकले आणि जर 10-12 मार्क जर तुमचे वाढले तर तुमचं जवळजवळ 1.5%, 2% मार्क्स इम्प्रूव्ह होतात. सो अशा केसमध्ये जर तुम्हाला इम्प्रूव्हमेंट एक्झामसाठी अर्ज करायचा असेल, सॉरी रिचेकिंगच्या संदर्भाने अर्ज करायचा असेल तर त्यासाठीची डेट 6 मे म्हणजे आजपासून 20 मे 2025पर्यंत आहे. यासाठी जे येतं तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं ऑफिशियल पोर्टलवर अप्लाय करता येईल. एका विषयासाठी रिचेकिंग प्रोसेससाठी तुम्हाला 400 रुपये शुल्क असेल. ऑनलाईन पद्धतीनं तुम्ही अर्ज केल्यानंतर तुम्हाला मेलवर सुद्धा तुमची पेपरची कॉपी मागवता येईल किंवा फिजिकलीसुद्धा तुम्हाला विभागीय मंडळ जे आहे, जसं आपण संभाजीनगर बोर्ड म्हणूया, लातूर बोर्ड म्हणूया, नाशिक बोर्ड म्हणूया, त्या ठिकाणी तुम्हाला त्याची प्रत जी आहे तर फिजिकल कॉपी तुम्हाला उपलब्ध होते. जर तुम्ही रिचेकिंग प्रोसेसमध्ये जाताय, ऑनलाईन प्रक्रिया केल्यानंतर तुम्हाला 2 दिवसामध्ये ती कॉपी उपलब्ध होईल आणि यानंतर जेव्हा तुम्हाला कॉपी उपलब्ध होईल त्यानंतर पुढच्या 5 दिवसामध्ये तुम्हाला स्वतःच्या 12वी जिथून तुम्ही पासआउट केलेली आहे त्या कॉलेजमध्ये जाऊन त्या त्या विषयाच्या शिक्षकांकडून तुमचा पेपरचं इव्हॅल्युएशन करून रिचेकिंग करून किती गुण वाढत आहेत याचे डिटेल तुम्हाला त्याच्यावर मेन्शन करून घ्यायचे आणि मग ती कॉपी देतो तुम्हाला बोर्डामध्ये सबमिट करायची आहे. जर तुमच्या शिक्षकांनी जर रिकमेंड केलं की नाही या विद्यार्थ्याचे या या विषयात अजून 5 मार्क 6 मार्क वाढत आहेत किंवा रिकाउंटिंगमध्ये मार्क काउंट केले गेले नाही त्यामुळे त्याचे काही मार्क्स वाढत आहेत, असं जेव्हा शहरात ते देतील मग याचं ॲनालिसिस बोर्डाचे जे काही संबंधित व्यक्ती आहेत किंवा शिक्षक आहेत ते करतील आणि त्यांना जर योग्य वाटलं तर मग तुमचे मार्क जे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला वाढून मिळेल. तुमचा मार्क मेमोसुद्धा तुम्हाला नव्यानं प्रिंट होऊन येईल. अजून प्रिंटिंग झाली असेल तर बदलून येईल आणि नसेल झालेली तर मग येतानाच तुमचे मार्क जे तर मार्क मेमोवर वाढून येतील. तर ही प्रक्रिया अतिशय महत्त्वाची आहे. आता या प्रक्रियेमध्ये गेल्यानंतर सुद्धा जर तुमचे मार्क नाही वाढले तर काय, तर अशा विद्यार्थ्यांना इम्प्रूव्हमेंट एक्झाम देता येते. आता जर मार्च 2025मध्ये तुम्ही 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2025ला 12वी बोर्ड परीक्षा दिलेली आहे तर यानंतर इम्प्रूव्हमेंट एक्झाम देण्यासाठी तुम्हाला 3 अटेम्प्ट मिळतात. पहिले तर इम्प्रूव्हमेंट एक्झाम काय हे समजून सांगतो. असे विद्यार्थी की ज्यांनी 12वी बोर्ड परीक्षा दिली परंतु त्यांचा ग्रुप भरला नाही किंवा त्यांना कमी गुण आले आणि त्यांना ॲडमिशनला अडचणी येत आहेत, अशा वेळेस त्यांना इम्प्रूव्हमेंट एक्झाम देता येते. पहिला प्रकार जो असतो, पहिला ऑप्शन जो आहे तो तुम्हाला रिचेकिंगचा आहे. रिचेकिंगसाठी तुम्हाला 6 मे ते 20 मेपर्यंत अर्ज करता येईल. अर्ज केल्यानंतर सुद्धा तुम्हाला जर रिचेकिंगमध्ये अर्ज करून सुद्धा मार्क वाढले नाही तर तुम्हाला इम्प्रूव्हमेंट एक्झामचा पर्याय उपलब्ध असतो. इम्प्रूव्हमेंट एक्झाममध्ये सगळे विषय परत एकदा द्यावे लागतात. आणि ज्या मुलांनी समजा आता फेब्रुवारी 2025ला परीक्षा दिलेली आहे, अशा विद्यार्थ्यांना इम्प्रूव्हमेंट परीक्षा देण्यासाठी 3 अटेम्प्ट मिळतात. एक असेल जो पुरवणी परीक्षा लगेचच होणार आहे जुलै महिन्यामध्ये, त्या परीक्षेसाठी तुम्हाला लगेचच अर्ज करता येईल. त्यानंतर ऑक्टोबर 2000, एक मिनिट, जून जुलैला एकदा देता येईल, फेब्रुवारी 2026ला एकदा देता येईल आणि त्यानंतर जून जुलै 2026ला एकदा देता येईल. अशा पद्धतीनं क्लास इम्प्रूव्हमेंट एक्झाम तुम्हाला अजून 3 अटेम्प्ट मिळतात. आता समजा तुम्ही जून जुलैच्या अटेम्प्टलाच तुमचा ग्रुप भरला किंवा मार्क वाढून मिळाले किंवा तुम्ही छान पेपर लिहिला, मार्क्स वाढून मिळाले, तर मग परत तुम्हाला पुढच्या परीक्षा देण्याचा काही प्रश्न उरत नाही. समजा तुम्ही जून जुलैला प्रयत्न करूनही मार्क कमीच आले तर मग परत एकदा तुम्हाला फेब्रुवारी 2026ला परीक्षा द्यावी लागेल. अर्थात त्याचे फॉर्म वगैरे अगोदरच येतात डिसेंबरला वगैरे, डिसेंबर महिन्यात वगैरे, परंतु परत एकदा तुम्हाला परीक्षा देण्याची वेळ येईल. सोप्या पद्धतीने हे सांगायचं आहे मला की जर तुमचा ग्रुप भरला नाही तर तुम्ही तात्काळ रिचेकिंगसाठी आता अर्ज करावा. रिचेकिंगमध्ये जर तुमचे मार्क्स वाढून मिळाले तर व्हेरी गुड, नाही मिळाले तर मग तुम्हाला इम्प्रूव्हमेंट एक्झाम द्यावी लागेल आणि मग त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित बोर्ड परीक्षेला सामोरं जावं लागेल. तिथं तुमचे मार्क्स वाढले तर मग पुढचे विषय जे आहेत तुमच्यासाठी सोपे होतात. आता हे सगळं का सांगायचं आहे, बऱ्याचदा मुलांना इम्प्रूव्हमेंट एक्झाम जी द्यावी लागते, आता काही काही मुलं रिपीटर आहे, 2022-23ला ते पासआउट झालेले आहेत आणि त्यांना उशिरा कळलं की आपला ग्रुप भरत नाही किंवा आपल्याला कमी मार्क येतात किंवा कॅटेगरीचा मुलगा आहे, महाराष्ट्रात तर इलिजिबल आहे पण अदर स्टेटमध्ये जाताना ओपनचे मार्क्स लागतात, मग अशा वेळेस त्यांना परत इम्प्रूव्हमेंट एक्झाम देता येत नाही. सलग पुढच्या 3 अटेम्प्ट तुम्हाला इम्प्रूव्हमेंट एक्झामसाठी नियम आहे, जो की जून जुलै 2025, फेब्रुवारी 2026 आणि जून जुलै 2026 अशा पद्धतीनं तुम्हाला 3 वेळेस जे येतं ते या ठिकाणी जे तर अर्ज म्हणजे परीक्षा देता येतील. आता जून जुलै 2025साठी जी परीक्षा आयोजित केली जाणार आहे तर त्याची जी अर्ज प्रक्रिया आहे ती 7 मेपासनं म्हणजे उद्यापासनं सुरू होते. आता समजा तुम्हाला रिचेकिंगला पण जायचं आहे आणि पूर्वनी परीक्षेला सुद्धा अर्ज करून ठेवायचा असेल तर तुम्ही पूर्वनी परीक्षेला अर्ज करा. जर रिचेकिंगमध्ये तुमचे मार्क वाढले तर तुम्हाला पूर्वनी परीक्षा देण्याची गरज नाही, नाही वाढले तर त्या केसमध्ये मग तुम्हाला पुरवणी परीक्षा देता येईल. आणि पुरवणी परीक्षासुद्धा ऑनलाईन पद्धतीनं त्यांच्या ऑफिशियल पोर्टलवर, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ त्यांच्या ऑफिशियल पोर्टलवर जे येतं तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज जे ते करता येणार आहे. सो एक अतिशय महत्त्वाची सूचना आहे, जर ग्रुप भरत नसेल आणि तुम्हाला असं वाटतंय की बुवा या विषयांमध्ये मला अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाले तर तुम्ही पेपर रिचेकिंगला टाकू शकता. रिचेकिंगची प्रक्रिया 6 मेपासून अर्ज करायची सुरू झालेली आहे, म्हणजे आजपासून 20 मे अंतिम तारीख आहे. यासाठी 400 रुपये ऑनलाईन शुल्क असेल. आज अर्ज केला तर साधारण तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी तुम्हाला पेपर भेटेल. झेरॉक्स कॉपी, ही झेरॉक्स कॉपी तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये घेऊन जायची आहे. तुमच्या कॉलेजच्या त्या विषयाच्या शिक्षकाकडून तुम्हाला तो पेपर चेक करून घ्यायचा आहे आणि विदिन अ 5 डेज, 5 दिवसाच्या आत तुम्हाला ते बोर्डामध्ये जो येतो तो पेपर किंवा ते जे काय 2-3 पेपरसाठी जर तुम्ही अर्ज केला तर ते पेपर सगळे तुम्हाला तिथं दाखल करायचे आहेत. अशा पद्धतीची ही प्रक्रिया आहे. अतिशय महत्त्वाची माहिती होती जी मी आपल्याला या ठिकाणी शेअर केलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.